नमस्कार. सुष्ट्री बघायची? बघा ना मग. शांत ठिकाणी जावा, डोळे बंद करा आणि त्या रातकिड्यांचे आवाज, ते पक्ष्यांचा चिवचिवाट, किड्यांचे आवाज, पक्ष्यांचे, झाडांचे, वेलींचे, गवताचा सुळसुळाट हे सगळं ऐका. हीच तर सुष्ट्री आहे. सुष्ट्री बघायला काय पैसे लागतात? नाही. एक शांत मन, शांत चित्त फक्त हवं आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही शहरामध्ये कुठे बघायची सुष्टी? नाही भेटणार सुष्टी तिथे. तिथे फक्त भोंग्यांचे आवाज, हॉर्न, बाकीचे धकाधकीचं आयुष्य, धडधडती लाईफ हेच भेटणार शहरांमध्ये. सुष्टी बघायची आहे तर तुम्हाला गावी राहावं लागेल, शांत बसावं लागेल, डोळे बंद करावे लागतील आणि फक्त कान उघडे ठेवावे लागतील, तेव्हा दिसेल सुष्टी. आणि त्यासाठी झाडं लावावी लागतील, झाडं जगवावी लागतील, झाडं लावावी लागतील, झाडं पोसावी लागतील, तेव्हा आणि तेव्हाच भेटेल तुम्हाला सुष्टी. त्याशिवाय सुष्टी नाही भेटू शकणार. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि एक तरी झाड लावा. धन्यवाद.